मी बळीराजा Ajay Nikam तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करतो. तुम्हाला तर माहीतच आहे, आपण पुदिन्याची शेती करतो. हे माझे पुदिन्याचे शेत. आता सध्या मी या पुदिन्याला कापून आठ दहा दिवस झालेले आहे. एक निंदणी केलेली आहे आणि आज त्याला पावडरीचा स्प्रे दिला आहे, आपला सल्फर आणि कराटे. असे टिपाला दोनशे लिटरसाठी तीनशे सल्फर घेतलेले आणि कराटे अडीचशे घेतलेले आहे. तर आता त्याला खाण्याचा हात झालेला आहे आपला. दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया दिलेला आहे. पावसाळा असल्या कारणाने त्याच्यात मायक्रोरायझर टाकलेलं आहे पाच किलो. मुळी चालते त्याने, त्याच्या कारणाने टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या मुळ्या कशा पसरलेल्या आहे बघा. हा प्लॉट आता दीड महिन्याचा झालेला आहे. दोन वर्ष चालतो हा पुदिना. पण आता अजून पावसाळ्यात खरे पैसे होतात त्या पुदिन्याचे, कारण का आपलं क्षेत्र उंचावर आहे, बघू शकता. बाकीच्यांचे क्षेत्र असतात ना, काहीचे खोलगट जागेत असतात, त्यांचे क्षेत्र उपळून जातात, मुळी लॉक होऊन जाते. आता माझं हे क्षेत्र आहे दोन वर्ष पू जुनं झालेलं आहे, दोन वर्ष झालेले आहे. हे बघा कसं जळून गेलेलं आहे. जुने प्लॉट जास्त चालती नाही, त्या कारणाने आपण दरवर्षी नवीन प्लॉट लावावंच लागतात. आमच्या ह्या क्षेत्राजवळच नदी बघू शकता तुम्ही. आमच्या गावात जवळ नदी असल्या कारणाने आणि करंजवण धरणाचं पाणी आणि पालखेड धरणाचं फुगा असतो, त्याच्यामुळं आमच्या गावातलं पाणी आटत नाही सहसा जास्त. त्याच्यामुळं आमच्या गावात जास्त भाजीपाला पीक म्हणून पुदिन्याची शेती केली जाते.
तुम्हाला अजून आपल्या शेतीविषयी माहिती बघण्यासाठी आत्ताच मला फॉलो करू शकता आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. आता क्षेत्राला पाणी लावायचं आहे, त्या कारणाने मोटर चालू करण्यासाठी आलेलो आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye. Ram Ram.